आता सध्या 7 जुलै हा महिना आलेला आहे आणि तरीसुद्धा अद्यापही काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही आहेत. काही जण म्हणतात की आमच्या खात्यावरती पैसे आले, परंतु बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या अकाउंटला आणखीपर्यंत पैसे आलेले नाही आहेत. मागच्या महिन्यामध्ये म्हणजे जून महिन्यामध्ये 5, 6, 7 या 3 दिवसामध्ये लाडक्या बहिणींचे पैसे जमा झाले होते, परंतु आत्ता 7 जुलै आलाय तरीसुद्धा पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे प्रत्येक बहिणीच्या मनामध्ये संभ्रम आहे की आपलेच पैसे आले नाहीत की सगळ्यांचेच पैसे आले नाही, कारण की बऱ्याचशा अशा लाडक्या बहिणी आहेत की ज्यांचे सातत्याने फॉर्म हे वगळले जात आहेत, त्यामुळे आपलाही फॉर्म वगळला गेला आहे की काय अशी शंका त्यांच्या मनामध्ये आहे. तर आता अशा काही माध्यमांमध्ये अशा बातम्या आहेत की लाडक्या बहिणींचे पैसे हे 13 जुलैपर्यंत मिळणार आहेत आणि आत्ता काहींचा हप्तासुद्धा यायला चालू झालेला आहे. तर बऱ्याचशा बहिणींचे पैसे आलेले नाहीत आणि ज्या काही बहिणी म्हणत आहेत की आमचे पैसे आलेत, तर ते सुद्धा नेमके लाडक्या बहिणींचेच पैसे आहेत की दुसरे कुठले पैसे आहेत याबाबत सुद्धा शंका आहे. तर तुम्हाला सुद्धा लाडक्या बहिणींचा जुलै महिन्याचा हप्ता आला की नाही हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर आला असेल तर खाली कमेंट करा, नसेल आला तरीसुद्धा कमेंट करा. आणि 13 जुलैपर्यंत हा हप्ता येण्याची दाट शक्यता आहे असं सुद्धा म्हटलं जात आहे. आता मागच्या महिन्यामध्ये जुलै महिन्यामध्ये लाडक्या बहिणींचे पैसे द्यायला म्हणजे फॉर्म ॲप्लिकेशन स्टार्ट केले होते आणि ऑगस्टमध्ये रक्षाबंधनच्या वेळेस जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचे 3000 रुपये असा हप्ता जमा करण्यात आलेला होता. आता पुढच्या महिन्यात रक्षाबंधन आहे आणि त्या रक्षाबंधनाच्या निमित्तानं सरकार कदाचित जुलै आणि ऑगस्ट महिन्यांचे पैसे देतंय की काय अशी सुद्धा शंका आहे, परंतु असं होणार नाही. जुलै महिन्याचे पैसे जुलै महिन्यातच येतील. येत्या 1-2 दिवसामध्ये जुलैचा हप्ता वाटप चालू होईल, तर अशी शक्यता आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेट्ससाठी व्हिडिओ बेल आयकॉन प्रेस करा आणि आपल्या चॅनलवरती वेगवेगळे व्हिडिओज अपडेट केले जातात तर ते सुद्धा तुम्ही हे करत जा. आणि बऱ्याचशा बहिणींचं KYC नाही आहे तर त्या तुमच्या बँकेमध्ये जाऊन तुमचं बँक अकाउंटचं KYC update करून घ्या, कारण KYC update नसेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार नाही आहेत. आणि सातत्याने आपल्या अकाउंटला पैसे आले की नाही हे चेक करत राहा. आणि म्हणजे आता येणाऱ्या 1 ते 2 दिवसामध्ये 100% तुमच्या खात्यावरती लाडक्या बहिणीचे पैसे 1500 रुपये हे जमा होणार आहेत. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलवरचे इतर व्हिडिओ जे आहेत ते सुद्धा बघत जा आणि चॅनलला सपोर्ट करा, हीच तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे. धन्यवाद. Thank you.